जालन्याच्या वडीगोद्रीत लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू आहे, आपण थेट जाऊयात. तर या वडीगोद्रीत लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी उपमुख्यमंत्री यांना फोन केलेला आहे, तर त्यांच्यामध्ये त्यांचा संवाद सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना फोन केलेला आहे, तर गिरीश महाजन यांचं मुख्यमंत्र्यांशी फोनवरून बोलणं सुरू आहे. नेमकं हे काय बोलणं सुरू आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर या शिष्टमंडळात वडीगोद्रीत लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू आहे. तर ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी जालन्यातील वडीगोद्री येथे प्राणांतिक उपोषण करत लक्ष्मण हाके यांचा आंदोलनाचा आजचा 9वा दिवस आहे. तर या ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळही दाखल झालेलं आहे. गिरीश महाजन, उदय सामंत, अतुल सावे यांसह आमदार गोपीचंद पडळकर देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शिष्टमंडळाची लक्ष्मण हाके यांच्याशी चर्चा सुरू आहे. तर शिष्टमंडळाच्या चर्चेनंतर आता लक्ष्मण हाके काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. तर या ठिकाणी कार्यकर्त्यांनी देखील जोरदार घोषणाबाजी करायला सुरुवात केली होती. तर ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी लक्ष्मण हाकेंनी उपोषण करायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. तर लक्ष्मण हाके सध्या फोनवरून मुख्यमंत्र्यांशी बोलताना दिसतायत. तर आता त्यांच्या दोघांमध्ये काय चर्चा होणार आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी मुख्यमंत्र्यांशी लक्ष्मण हाकेंची फोनवरून संवाद साधून दिलेला आहे. तर या दोघांची चर्चा फोनवर सुरू आहे. या चर्चेत नेमका काय तोडगा निघणार आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि लक्ष्मण हाके यांच्यात फोनवरून चर्चा सुरू असल्याचं समजतंय. तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात फोनवरून चर्चा झालेली आहे. नेमकी ही काय चर्चा झालेली आहे ही काही वेळातच आपल्याला समजेल. मात्र गिरीश महाजनांनी लक्ष्मण हाके आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोनवरून संवाद साधून दिलेला आहे. तर गिरीश महाजनांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला होता. यावेळी नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सरकारचं शिष्टमंडळ लक्ष्मण हाकेंसोबत चर्चा करताना दिसत आहे.
तर अनेक नेत्यांनी लक्ष्मण हाकेंची वडीगोद्री येथील उपोषण स्थळावर जाऊन भेट घेतलेली आहे. प्रकाश आंबेडकरांनी भेट घेतली, विजय वडेट्टीवारांनी भेट घेतलेली आहे. त्यानंतर आज शिष्टमंडळ सरकारने पाठवलेलं या ठिकाणी दाखल झालेलं आहे. तर या शिष्टमंडळात अनेक नेते उपस्थित आहेत. मंत्री गिरीश महाजन, मंत्री उदय सामंत यासोबतच नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अतुल सावे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमदार गोपीचंद पडळकर देखील उपोषणस्थळी उपस्थित झालेले आहेत. या सगळ्या नेते मंडळींसोबत लक्ष्मण हाके यांची चर्चा सुरू आहे. तर काही वेळापूर्वीच मंत्री गिरीश महाजन यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन केला आणि फोनवरून लक्ष्मण हाके यांचा संवाद मुख्यमंत्र्यांशी साधून दिलेला आहे. तर लक्ष्मण हाके आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात फोनवरून काय नेमकी चर्चा झालेली आहे याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. तर मुख्यमंत्र्यांनी उपोषणस्थळी भेट द्यावी अशी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत मागणी देखील केलेली आहे. थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी उपोषणकर्ते आणि कार्यकर्ते इथे जोरदार घोषणाबाजी करत होते. तर ओबीसी समाज राज्यभरात संतप्त भूमिकेत आलेला आपण पाहू शकतोय. बीडमध्ये आज सकाळपासूनच आंदोलन सुरू आहे.
हॅलो, आज जमत आज ठेवायचं संध्याकाळी. ठीक आहे. चालेल, चालेल. आज बैठक लावून टाकू. पाच सहा लोक जे हुशार असतील त्यांना आयडिया.
माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय.
बाकी आपण सगळे आमदार वगैरे जे आहेत.
या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी लक्ष्मण सोळुंखे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, आपण पाहतोय की सध्या गिरीश महाजनांनी मुख्यमंत्र्यांना फोन दिला आणि लक्ष्मण हाके तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात फोनवरून चर्चा झालेली आहे. नेमकी काय चर्चा झाली आहे या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
हा, आपण बघू शकतो की या ठिकाणी जे लक्ष्मण हाके आणि वाघमारे जे आहे ते आपल्या आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा ठोस पुरावा जोपर्यंत लेखी स्वरूपात आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार अशी त्यांनी भूमिका घेतल्याच्या नंतर गिरीश महाजन यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांची फोनवरून बोलणं करून दिलेलं आहे. याच दरम्यान आपण बघू शकतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलकांना आश्वासन दिलेलं आहे की आजच बैठक घेऊन याबाबत तुम्हाला निर्णय तुमचं शिष्टमंडळ मुंबईला चर्चेसाठी पाठवा अशी मागणी, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हाके यांना दिलेलं आहे. त्यावर आता हाके काय निर्णय घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र दरम्यान या शिष्टमंडळामध्ये छगन भुजबळ आणि छगन भुजबळ यांच्या नेत्यांचा समावेश असावा अशी मागणी कार्यकर्त्याकडून करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता हाके आणि वाघमारे या शिष्टमंडळात सरकारला भेटण्यासाठी कुणाला पाठवतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. किरण,
अगदीच लक्ष्मण, या थोड्या वेळापूर्वी आपण जर पाहिलं तर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील करायला सुरुवात केली होती. आता कार्यकर्ते शांत झालेले आहेत का?
आपण बघू शकतो की या ठिकाणी आता हाके यांनी स्वतः कार्यकर्त्यांना शांत राहण्याची सूचना केलेली आहे, कारण की जे शिष्टमंडळ सरकारने पाठवलेलं आहे त्या शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा झाल्यानुसार आजच या संपूर्ण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आणि संपूर्ण मागण्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि हे शिष्टमंडळ आजच त्या बैठकीला आपल्या मागण्या घेऊन जाणार आहे. आजच त्यावर तोडगा काढू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळे हाके यांनी कार्यकर्त्यांना आता या ठिकाणी शांत केलेलं आहे. आता शिष्टमंडळाची चर्चा झाल्यानंतर शिष्टमंडळ मुंबईच्या दिशेने पुन्हा रवाना होणार आहे. किरण,
अगदीच लक्ष्मण, शिष्टमंडळ आता त्या ठिकाणी लक्ष्मण हाकेंसोबत चर्चा करताय, तर हे शिष्टमंडळ अजून किती वेळापर्यंत वडीगोद्रीत असणार आहे आणि हे मुंबईसाठी नेते मंडळी कधी रवाना होतील या संदर्भात काही माहिती आहे का?
आपण बघू शकतो की आता शिष्टमंडळाच्या संपूर्ण चर्चा संपलेला आहे. त्यातच आता या ठिकाणी संदीपान भुमरे सुद्धा दाखल झालेले आहे. ते पण आंदोलकाशी चर्चा करतायत. त्यामुळे या ठिकाणी हे शिष्टमंडळ निघणार आहे. त्यानंतर हे शिष्टमंडळ मुंबईला जातं की किंवा संभाजीनगरला किंवा याच ठिकाणी थांबतं याबाबत अद्यापपर्यंत स्पष्ट झालं नसलं तरी शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री यांच्यात जी चर्चा झालेली आहे त्यानुसार आजच जर बैठक होणार असेल तर त्या बैठकीला छगन भुजबळ यांच्यासह ओबीसी नेते त्या ठिकाणी जातील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जाते. त्यामुळं शिष्टमंडळ मुंबईला जातं की या ठिकाणीच थांबतं त्याबाबत अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये. किरण,
अगदीच लक्ष्मण, गिरीश महाजनांनी मुख्यमंत्र्यांना जेव्हा फोन केला तेव्हा त्यानंतर गिरीश महाजनांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा काय झाली यावर काही संवाद साधलेला आहे का?
हा गिरीश महाजनांनी याबाबत आपण बघू शकतो की गिरीश महाजन या ठिकाणी ज्यावेळेस दाखल झाले होते त्यांच्या शिष्टमंडळासोबत त्यांनी लक्ष्मण हाके यांच्या संपूर्ण मागण्याबाबत जी चर्चा केली होती आणि त्या चर्चेवर त्यांनी मुख्यमंत्री यांना सगळ्या चर्चा ज्या हाकेंसोबत झाल्या होत्या त्यांच्या मागण्यासंदर्भात झाल्या होत्या याबाबत चर्चा केली. त्यानंतर या ठिकाणी कार्यकर्ते तुमची स्वतः मुख्यमंत्री यांनी येऊन आश्वासन द्यावं असं मागणी करते याबाबत सुद्धा गिरीश महाजन यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. त्यानंतर मुख्यमंत्री यांनी तात्काळ ज्या त्या मागण्या आहेत त्या मागण्याबाबत आजच बैठक घेऊन त्या मागण्याबाबत चर्चा केली जाईल असं आश्वासन दिलं. याबाबतच गिरीश महाजन यांनी चर्चा केलेली आहे. त्यामुळे जे संकटमोचक म्हणून गिरीश महाजनकडे पाहिलं जातं त्या पद्धतीनं गिरीश महाजन यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी पाठवलेलं होतं. आता तेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे की गिरीश महाजन आज या ठिकाणी शिष्टमंडळासह दाखल झालेले आहे. आजच्या बैठकीनंतर या आंदोलनावर काय तोडगा निघतो ते पाहणं सुद्धा या ठिकाणी आता महत्वाचं ठरणार आहे. किरण,
अगदीच लक्ष्मण, आता हे शिष्टमंडळ संध्याकाळी 5 वाजता मुंबईमध्ये दाखल होणार आहे, तर या मागण्यांसंदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांसोबत या संदर्भात चर्चा होणार आहे. कदाचित अजित पवारही त्या ठिकाणी उपस्थित असतील. त्या संदर्भात काय माहिती आहे?
आपण बघू शकतो की या ठिकाणी जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित राहील अशी माहिती समोर येत आहे. मात्र त्याचबरोबर या ठिकाणून कार्यकर्त्यांनी जे ओबीसी नेते आहे छगन भुजबळ आणि त्याचबरोबर प्रकाश शेंडगे यांनाही या शिष्टमंडळात समाविष्ट करावं. जे या वडीगोद्री या आंदोलन स्थळाहून जे शिष्टमंडळ 5 जणांचं जाणार आहे त्यामध्ये दोघांचा समावेश करा अशी मागणी केली होती. त्यानंतर हाकेंनी सुद्धा त्या मागणीला आता होकार दिलेला आहे. आपण बघू शकतो त्यामुळे छगन भुजबळ आणि प्रकाश शेंडगे यांच्यासारखे ओबीसी नेते देखील या बैठकीला उपस्थित राहतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे नेमक्या हाके यांच्या मागण्याबाबत छगन भुजबळ आणि प्रकाश शेंडगे त्या ठिकाणी काय मांडतात हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं ठरणार आहे. किरण,
अगदीच लक्ष्मण, तुम्ही आता सध्या तिथे उपोषण स्थळी उपस्थित आहात का आणि नेमके तुम्ही कुठे आहात आणि तिथे आता कार्यकर्त्यांचा वगैरे जो गोंधळ निर्माण झाला होता त्या ठिकाणची एकंदरीत परिस्थिती काय आहे?
आपण बघू शकतो की आता शिष्टमंडळाची चर्चा झालेली आहे. शिष्टमंडळ आंदोलन स्थळाहून थोडं बाहेर निघण्याच्या तयारीत असताना या ठिकाणी आपण बघू शकतो की ओबीसी कार्यकर्त्याकडून या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. एकच पर्व ओबीसी सर्व अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जात आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकतो की आता आंदोलन स्थळाहून हे शिष्टमंडळ या ठिकाणी निघालेलं आहे आणि हे शिष्टमंडळ आता जाऊन पुढे काय चर्चा करतं हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. आपण बघू शकतो की राज्यातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आता ओबीसी आंदोलक आलेले आहे. त्यांची सगळ्यांची एकच मागणी आहे की ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागू नये अशा पद्धतीने सरकारने लेखी आश्वासन द्यावं, त्यानंतरच आम्ही हे उपोषण मागे घेऊ, अन्यथा आमचा ओबीसी समाजाचा लढा अशाच प्रकारे सुरू राहील असं सुद्धा या आंदोलनकर्त्याकडून या ठिकाणी बोललं जातं. त्यामुळे आपण बघू शकतो.
अगदीच लक्ष्मण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
किरण.